अध्यक्ष महोदय, अंतिम आठवड्या प्रस्तावावरती या सभागृहामध्ये चर्चा सुरू आहे आणि सन्माननीय सदस्य माझ्यापूर्वी बोलले की या राज्यामध्ये गुन्हेगारी चित्र जर बघितलं मागील 5 महिन्यातलं तर 1,60,000हून अधिक गुन्हे या ठिकाणी अल्प कालावधीत नोंदवले गेले. अध्यक्ष महोदय, ही माझी टीका नाही आहे, परंतु जे आकडे मला गृह खात्याकडनं प्राप्त झाले त्याचा उल्लेख मी या ठिकाणी करतोय. आज नागपूरमध्ये माननीय मुख्यमंत्री राहतात, गृहमंत्री राहतात, तर देखील या नागपूर शहरामध्ये असुरक्षितता आहे. याचं कारण नागपूरमध्ये जानेवारी ते मे 10,423 गुन्हे या नागपूरमध्ये झाले. शहरामध्ये 406,414 आणि ग्रामीण भागामध्ये 4,009. अध्यक्ष महोदय, मी का सांगतोय, SSLL अंतर्गत 6,206 गुन्हे झाले, हत्या झाल्या 67, म्हणजे दर 3 दिवसाला एक माणूस ठार झाला हे आहे. आणि घरफोडीचे गुन्हे 413 आहेत. आणि मला हे सांगण्यामागचं कारण एवढंच आहे की नागपूर आज हिंसाचाराचं केंद्रबिंदू बनलं आहे. याची नेमकी कारणं काय आहेत हे देखील या अंतिम आठवड्या प्रस्तावामध्ये या सरकारकडनं या सभागृहामध्ये सांगणं अपेक्षित आहे. अध्यक्ष महोदय, आज आपण गृह खात्यावरती कायदा सुव्यवस्थेवरती अंतिम आठवड्यामध्ये चर्चा करतोय. आपल्याला आठवत असेल की 28/7/2022ला मेट्रो शेडच्या संबंधी आरे कॉलनीमध्ये त्यावेळेला आंदोलन झालं आणि ती झाडं तोडू नये म्हणून शाळकरी विद्यार्थ्यांनी, कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आणि यावेळेला पोलिसांकडून सुमारे 29हून अधिक अशा शाळकरी कॉलेजच्या विद्यार्थ्यांवरती गुन्हे झाले. ते गुन्हे आपण मागे घेऊ असं सांगितल्यावर देखील अद्यापपर्यंत हे गुन्हे मागे घेतले गेले नाही. अध्यक्ष महोदय, अंतिम आठवड्यावरती बोलत असताना माझी गृहमंत्र्यांना विनंती आहे की त्यावेळेला आपण सांगितलं होतं की शाळकरी विद्यार्थी आहेत, हे कॉलेजचे विद्यार्थी आहेत, भविष्यात त्यांना या सगळ्या गोष्टीची अडचण होऊ नये म्हणून आपण शासकीय नियमानुसार ते गुन्हे मागे घेण्यासंबंधी आश्वासन दिल्याप्रमाणे ते गुन्हे मागे घेतले पाहिजे. अद्याप ही फाईल गृह खात्याकडे पडली आहे. माझी विनंती आहे की फाईल मागून घ्या आणि मानवतेच्या दृष्टीने या सगळ्या विद्यार्थ्यांवरचे गुन्हे आपण मागे घ्या अशी माझी आपल्याला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, याच सगळ्या परिस्थितीमध्ये जर आपण बघितलं तर आज मुंबई शहरामध्ये ड्रग्सचं मोठ्या प्रमाणामध्ये जे चॅनल आहे ते उद्ध्वस्त करण्याची गरज आहे. सायबर गुन्हे वाढलेले आहेत, महाराष्ट्रामध्ये असतील, शहरामध्ये असतील, आणि म्हणून सरकार याच्या बाबतीत काय करणार आहे हे देखील या ठिकाणी सांगणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, आपण महाराष्ट्रातल्या गुन्हेगारीचा विचार करतोय, पण अध्यक्ष महोदय, ज्या सन्माननीय खुर्चीवर आपण अध्यक्ष महाराज म्हणून बसलात, या विधिमंडळातल्या सगळ्या आमदारांचं संरक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे. या विधिमंडळाच्या आवारामध्ये 15 मिनिटापूर्वी 2 गटातली लोकं एकत्र आली आणि गेटवर ज्या पद्धतीने मारामारी झाली हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि मला फक्त एवढंच आहे की ही लोकं आतमध्ये आली कशी, ये आतमध्ये आली त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. शेवटी या विधानभवनाच्या आवारामध्ये आम्ही बोलतो, आमदार, आम्हाला सुरक्षा आवश्यक आहे. आमदार त्या बाजूचा असेल, आमदार या बाजूचा असेल, मुक्तपणे आम्ही बोलतो, लोकांच्या हिताचं बोलतो. आणि अशा पद्धतीने यांच्याबरोबर असणारे सहकारी जर मारामारी करत असतील तर उद्या आमदारावरती हात उचलायला देखील या विधिमंडळामध्ये कोण कमी करणार नाही. म्हणून आमच्या अधिकाराचं आणि आमच्या हक्काचं रक्षण, आमचं संरक्षण आपण करा आणि म्हणून याच्यावरती कडक कारवाई करा. जे कोण कार्यकर्ते असतील त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. आणि या सभागृहामध्ये सन्माननीय गृहमंत्री महोदय, आपण अधिवेशन संपण्या अगोदर या ठिकाणी निवेदन करा अशी माझी आपल्याला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, हे सगळं सांगत असताना गोरेगावमध्ये स्मशानभूमी, जिथे माझे सहकारी आमदार बाळा नर आणि मी असं लागून ती संपूर्ण परिसर आहे, त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय स्मशानभूमी, या स्मशानभूमीची जागा आरेच्या आणि महसूल खात्याच्या वतीने या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम स्मशानभूमीला दिली. नियमानुसार आणि कोर्टाच्या आदेशानुसार ख्रिश्चन सिमेंट्रीला देखील ही जमीन दिली पाहिजे आणि ख्रिश्चन सिमेंट्रीला ही जमीन देण्यासाठी CTS number 500 मंजुरीसाठी ठेवल्या. महायुतीची सत्ता बहुमताची आहे, त्यामुळे या मागण्या आपण मंजूर केल्या, त्याचा विनियोग योग्य पद्धतीने होणार काय? या पुरवणी मागण्या नेमक्या असतात कोणासाठी? खरंच जनतेच्या कामासाठी याचा वापर होणार आहे का? राज्यासाठी आर्थिक परिस्थिती इतकी डबघाईला आली आहे की या पुरवणी मागण्यांचा निधी कसा मिळणार? आणि अंगापरी बोंगा आणि कुठं चाललेला सोंगा, पुरवणी मागण्या वाढता वाढता वाढे, कर्जबाजारी राज्यात तडेच तडे, अशी परिस्थिती या राज्याची आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये सर्वसामान्य महाराष्ट्रातील कष्टकऱ्यांचे, कामगारांचे, शेतकऱ्यांचे आणि या सामान्य 12 कोटी जनतेचं जे दुःख आहे ते या सरकारपर्यंत मांडण्याचा प्रयत्न या विरोधी पक्षाच्या प्रस्तावातून होतोय. आणि म्हणून याचा गांभीर्याने विचार करून माननीय मुख्यमंत्र्यांनी याबाबत तात्काळ निर्णय घ्यावा अशी माझी विनंती.
रवी राणा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी.